2 दिवसापूर्वी Chagan Bhujbal यांनी एक स्टेटमेंट केलं होतं. ओबीसीच्या मेळाव्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये भुजबळ बोलत असताना त्यांनी असं सांगितलं की गोपीनाथरावजी मुंडे यांचा खरा वारसदार या पंकजाताई मुंडे नाहीयेत, तर त्यांचा खरा वारसदार आहेत धनंजय मुंडे. प्रकरण असं आहे ना की जरांगे पाटील यांना काउंटर करण्याच्या नादामध्ये ओबीसी नेत्यांची आपापसातच इतकी भयानक अशी भांडणं लागलीत आणि ती इतकी टोकाला गेली आहेत की आता जरांगे पाटील राहिले बाजूला, मात्र ओबीसी नेत्यामध्ये तू बडा या मै बडा ही स्पर्धा भयानक अशी सुरू झाली. त्याचं झालं असं की एक 4-5 दिवसापूर्वी Chagan Bhujbal यांनी बीडमध्ये जबरदस्त असा मेळावा घेतला. त्या मेळाव्याला त्यांनी गर्दी सुद्धा जमावली, पण चर्चा अशी सुरू झाली की ती गर्दी भुजबळ यांच्यासाठी नव्हती, तर ती गर्दी जमावली होती धनंजय मुंडे यांनी. मात्र इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की Chagan Bhujbal यांनी इतक्या वर्षानंतर ते स्टेटमेंट का केलं आणि खास करून पंकजाताई मुंडे यांच्यावर त्यांनी वैयक्तिक राग कशासाठी काढला? तर प्रकरण असं आहे ना की ज्या दिवशी Chagan Bhujbal यांनी बीडमध्ये जोरदार असा मेळावा घेतला, त्या मेळाव्याला पंकजाताई मुंडे यांनी 2 दिवसाआधी संकेत दिले होते की आपण बीडच्या ओबीसीच्या मेळाव्याला जाणार नाही. आणि विचारल्यानंतर त्यांनी कारण सांगितलं, ते म्हणजे शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झालं, त्यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट आपल्याला घ्यायची होती. मात्र पंकजाताई मुंडे यांचा व्यासपीठावर आणि ठिकठिकाणी लावलेल्या बॅनरवर कुठेही फोटो नव्हता. ही बाब त्यांच्या समर्थकांना सुद्धा खटकली होती. पण आपण त्या ठिकाणी जातोय म्हटल्यानंतर पंकजाताई मुंडे त्या ठिकाणी येणारच असा समज भुजबळ यांचा झाला होता. पण पडद्याआडची गोष्ट जी समोर आली ती अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी कुठेतरी आपलेच नेते मी घेतलेल्या निर्णयावर मीडियामध्ये जाऊन नको ते बोलून आपली प्रतिमा खराब करतात अशी तक्रार केली होती आणि त्यामुळं पंकजाताई मुंडे यांनी थोडासा सावध पवित्रा घेतला. पण आपण येतोय, आपण सभा घेतोय म्हटल्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी यायलाच हवं असं भुजबळ यांचं मत होतं. मात्र पंकजाताई मुंडे या काय हजर राहिल्याच नाहीयेत आणि धनंजय मुंडे यांनी सगळी जबाबदारी घेतली आणि पहिल्यांदाच जरांगे पाटील यांच्यावर टोकदार असे आरोप केले. मात्र दुसऱ्या दिवशी आपण घेतलेल्या मेळाव्याची चर्चा कमी आणि त्या मेळाव्याला पंकजाताई मुंडे उपस्थित राहिल्या नाहीत याचीच इलेक्ट्रॉनिक मीडियानं जोरदार आणि खमंग अशी चर्चा केली. परिणामी Chagan Bhujbal यांचा राग अनावर झाला. आपण इतकी मेहनत घेतोय, आपण इतक्या मोठमोठ्या सभा घेतोय, त्या सभेला लोक किती आली हे दाखवायचं सोडून मीडियावाले Pankaja Munde या त्या मेळाव्याला हजर राहिल्या नाहीत ही बातमी त्यांनी मोठी का केली? याचा अर्थ बीडमध्ये बाकीच्या ठिकाणी Chagan Bhujbal असतील नेते, मात्र बीडमध्ये ओबीसीचा चेहरा फक्त आणि फक्त पंकजाताई मुंडे हा मेसेज गेला आणि त्यामुळं लगेच दुसऱ्या दिवशी Chagan Bhujbal यांनी नको तो मुद्दा उकरून काढला आणि गोपीनाथरावजी मुंडे यांचा खरा वारसदार धनंजय मुंडे असल्याचं सांगून धनंजय मुंडे आणि Pankaja Munde या दोन्ही बहीण भावामध्ये काडी लावून टाकली.
म्हणजे मुद्दा असा होता की जरांगे पाटील यांना काउंटर करायचा आणि जो GR आहे त्याला विरोध करायचा, तो मुद्दा राहिला बाजूला, जरांगे पाटील राहिले बाजूला, पण आपण आल्यानंतर तुम्ही तिथं आला नाहीत हा माझा अपमान आहे असा समज भुजबळ यांचा झाला आणि त्यांनी डायरेक्ट अटॅक हा पंकजाताई मुंडे यांच्यावर केला. मात्र त्याच्या पलीकडची इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे ना की ज्या दिवशी छगन भुजबळ यांनी ओबीसीचा मेळावा घेतला त्याच्या दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस पत्रकारांनी पंकजाताई यांना गाठलं आणि त्या मेळाव्यावर भुजबळ यांनी जे जे काय सांगितलंय त्यावर तुमची प्रतिक्रिया काय असा प्रश्न विचारल्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी कुठेतरी खोचक असं उत्तर दिलं आणि ते उत्तर छगन भुजबळ यांना टोचणारं आणि झोंबणारं होतं. कारण पंकजाताई मुंडे त्या मेळाव्याला तर हजर राहिलेच नाहीत, पण आपण भुजबळ यांचं भाषणच ऐकलं नाही आणि ऐकलं जरी असलं असतं तरी लगेच त्याच्यावर अशी पत्रकार परिषद वगैरे घेऊन लगेच टीका टिप्पणी करणं एवढं फार काय महत्व आपण त्याला दिलं नसतं असं म्हणत छगन भुजबळ आपल्यासाठी फार काय महत्वाचे नाहीत असा एक प्रकारे त्यांनी मेसेज देऊन टाकला आणि याचाच राग छगन भुजबळ यांना आला होता. मात्र दुसरीकडे संशय असा जो येतो तो फडणवीस यांच्यावर आहे की एकीकडे पंकजाताईंना मीडियामध्ये बोलू देऊ नका, त्यांना मीडियामध्ये बोलू नका अशी तंबी द्यायची आणि दुसरीकडे छगन भुजबळ यांना मात्र मोकळीक द्यायची. म्हणजे काय, एकूणच ओबीसींचा चेहरा म्हणून भुजबळ सातत्यानं पुढे येतील आणि याचा कुठेतरी फटका या पंकजाताई मुंडे यांना बसावा अशी एक प्रकारची गेम देवेंद्र फडणवीस यांची आहे. मात्र असं असताना सुद्धा हा प्लॅन कदाचित पंकजाताई मुंडे यांच्या लक्षात आला आणि त्यामुळं छगन भुजबळ यांना फार काही महत्व द्यायचं नाही किंवा त्यांची हवा कशी काढून टाकायची यासाठी म्हणून मी त्यांचं भाषण ऐकलं नाही, कुठं मीडियामध्ये त्यांचं मी काय बघितलं नाही आणि बघितलं जरी असलं असतं तर त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायची मला फारशी काही गरज वाटत नाही अशा प्रकारचं स्टेटमेंट दिलं आणि भुजबळ यांची तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यामुळे छगन भुजबळ यांनी पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्येच कुठेतरी वाद लावण्याचा प्रयत्न केला आणि धनंजय मुंडे हेच खरे वारसदार आहेत अशा प्रकारची टिप्पणी केली. मात्र मूळ मुद्दा राहिला बाजूला, जरांगे पाटील राहिले बाजूला आणि नको ते मुद्दे समोर आले आणि आता ओबीसींचा खरा चेहरा कोण, ओबीसींचा सगळ्यात लोकप्रिय नेता कोण, ही भयानक अशी स्पर्धा वडेट्टीवार, भुजबळ, धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये लागून राहिले. बाकी तुमचं मत काय आहे? खरंच छगन भुजबळ म्हणतायत तशा प्रकारे धनंजय मुंडेच खरं गोपीनाथरावांचे वारसदार आहेत की तुम्ही पंकजाताईंच्या बाजूचे आहात, की तुमचं मत काय कमेंटमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.